हे राज नको, त्याची मस्करी करू नको. हे राज, राज नको, ते चाललेलं आहे, त्याला कळलंय आता.
पाय काढून टाक. कवट्या बघ कसल्या आहेत त्या मिल्या.
त्याला पाडून घालीन, पाय वर करेन त्याचे.
हा.
हा.
नमस्कार मित्रांनो, दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, <laughs> उद्याला दिवाळी आहे आणि दिवाळीच्या आदल्या दिवशी नरकासूर दहन म्हणजे केलं जातं, म्हणजे दिवाळीच्याच दिवशी केलं जातं, पण तयारी याची आदल्या दिवशी केली जाते. कारण आपल्या राजापूरमध्ये स्पर्धा भरायच्या नरकासुराच्या, पण यावर्षी काही कारणास्तव त्या स्पर्धा भरवल्या जात नाहीत. त्यामुळे आपण पाहत आहात जिथे जिथे आता नरकासूर बनवलेले आहेत त्या त्या ठिकाणी आपण जाऊन पाहणार आहोत नरकासूर कशा प्रकारे बनवला आहे. तर आता आपण आहोत ते डेपोवर आहोत आणि डेपोवर हे जे नरकासूर समोर पाहत आहात ते आपल्या बंगलवाडीतील Sathiya cricket club,
Sathiya group Bangalwadi.
Sathiya group Bangalwadi या मित्रमंडळाने हा एक सुंदर असा आणि आकर्षक आकरार विकराळ असा नरकासूर बनवलेला आहे. आणि आता याची मिरवणूक काढत ते आता बंगलवाडीमध्ये घेऊन जाणार
मिरवणूक ठीक 3:30 रात,
आणि रात्री ठीक म्हणजे पहाटेच 3:30 वाजता त्याचं दहन केलं जाईल.
पहाटे 3:30.
कारण यावर्षी स्पर्धेचं काय नियोजन झालेलं नाही आपल्या राजापूरमध्ये, परंतु पाहता इथे आपला हा पहिला नरकासूर आहे आजच्या व्हिडिओमधला आणि जबरदस्त असा नरकासूर बनवलेला आहे पाहताय. आणि सर्व मंडळी आता सातिया ग्रुपची सर्व मंडळी आता इथे जमा झालेली आहेत. आता याची मिरवणूक काढत ते बंगलवाडीत घेऊन जाणार.
हा सुमित गुरव, HG स्पोर्टचा मालक. गुरव साहेबांनी आपल्याला 1000 रुपये दिलेले आहेत फटाके वाजवायसाठी.
हा होय ना, गुरव साहेबांनी आता या मंडळाला 1000 रुपये दिले आहेत खास फटाके वाजवण्यासाठी. त्यांचे खूप खूप धन्यवाद सातिया ग्रुपतर्फे. आणखीन काही 2-3 ठिकाणी सुद्धा आहेत आपल्या राजापूरमध्ये, तिथे सुद्धा जाऊया आणि आपण नरकासूर आपण पाहूया कशा प्रकारे बनवला आहे. आणि जो दहन करणार आहोत आमचा सुद्धा नरकासूर आम्ही बनवलेला आहे, कारण एका दिवसातच आम्ही बनवला आहे, त्यामुळे तेवढा आकर्षक नाही, परंतु त्याचं दहन करताना आपण शेवटला आपण पाहणार आहोत. जबरदस्त बनवलेला आहे. आणि आपल्या ह्या व्हिडिओमधील हा पहिला नरकासूर आहे. आणखीन किती पाहायला मिळतील आता मी पण सांगू शकत नाही, परंतु 2-3 तरी आपल्याला पाहायला मिळतील. आणि आपल्याला शक्य झालं तर आपण मिरवणूक सुद्धा पाहणार आहोत. हे पाहता आमच्याकडची सुद्धा मंडळी पाहायला आल्यात. आमचा ऋषी, आमचा वेदांत नरकासूर प्रेमी आहे खास, आणि परी आमची बबलू, गौरी सुद्धा आली आहे ना गौरी.
चाललाय पागाळा टाकून.
आता नरकासूर बघायला गर्दी हळूहळू वाढायला लागली आहे. ए मयू, हा जर स्पर्धेमध्ये असतो तर नंबर नक्कीच आला असता, नक्कीच आला असता.
2 नंबर.
खूप छान बनवला आहे,
विभागून.
कारण एक नंबर आमचा असू शकतो ना.
त्याचे सूत्रधार हे बिच्चू गुन्हे.
कोण आहे? ए, इकडे इकडे ये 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 ये.
सगळे इकडे
हा खरोखर छान बनवलं आहे तुम्ही. साधारण किती दिवसात तुम्ही बनवला आता?
7 ते 8 दिवस लागले.
होय. आणि कलर काम कोणी केलाय?
आम्हीच केलेला प्रश्न आता.
हा हा. आणि ते आता हे दिसत ना कवट्या ना, हा ते का थर्माकोलचे बनवले आहेत त्या?
हा, ते आम्हीच बनवलं थर्माकॉलचा.
एकदा जाऊन जवळून बघूया, अगदी खऱ्या खुऱ्या वाटतात. हा हा. आणि काय कोणी बनवल्या त्या?
ते आम्हीच बनवलं सर्वांनी.
होय ना, कवटी कवटी बनवले ती.
हा, आम्हीच बनवलं.
जाऊन बघूया एकदा, जवळ जाऊन पाहूया. जबरदस्त बनवले. तेव्हा कवटी अगदी ह्या थर्माकोलच्या आहेत, परंतु अगदी खऱ्या खऱ्या वाटतात.
इकडे बा.
हा, आणि कलाकार काय यार, छान बनवला आहे. सगळे कलाकार मंडळी आहेत ते सर्व. सातिया ग्रुपमध्ये सर्व कलाकार मंडळी आहेत आणि छान क्रिकेट सुद्धा खेळतात. हा, तर एक म्हणजे तुम्ही दरवर्षी एक बॉडी बिल्डर असतो, सिक्स पॅक त्याला नेहमी असतातच.
होय, आमचा एक माणूस आहे बॉडी जिमला जाणार, तर तो म्हणतो माझा
हा काय, हा आपला बॉडी बिल्डर आहे. हे राज नको, त्याची मस्करी करू नको. हे राज, राज नको, पिसाळलेलं आहे त्याला कळलंय आता.
पाय काढून टाक. कवट्या बघ कसल्या आहेत त्या मिल्या.
त्याला पाडून घालीन, पाय वर करेन त्याचे.
हा, डॉन उठला.
हा एक नंबर.
बघा राज तुझ्याकडे बघतोय बघ राज.
तो भडकलाय, त्याला माहित नाही त्याला रात्री जाणार आहेत.
जरा माहिती सांग रे नरकासुराची थोडक्यात.
विघ्नेश सांग बघू, सांग बघू.
हा नरकासूर
आणि हा बघ, तो बघा तिकडे बसलाय बकासूर. तो बघा, तो बघा, तो राखणदार बकासूर.
तो त्याचा राखणदार आहे मगापासून.
हे कंदील कसे आहेत रे? भारी भारी कंदील आणलाय सशा. मित्रांनो, तुम्हाला आता मी आमचा नरकासूर दाखवतो. आमचा जो नरकासूर आहे तो एका दिवसात बनवलेला आहे, कारण गेल्या वर्षी आम्ही जो नरकासूर बनवला होता तो जवळजवळ आम्हाला 10 ते 15 दिवस लागले होते. परंतु हा जो नरकासूर आहे एका दिवसात बनवलेला हा नरकासूर आहे. हा बघा, ह्याची आता थोड्या वेळात मिरवणूक निघेल 12 वाजता, ती मिरवणूक आपण पाहणार आहोतच. नाही पाहताय आमचे सर्व हे मंडळी सर्व, हे सर्व मेकर मंडळीच आहे. हा ऋषी अमरे, तू नाही, तू पण बनवला आहेस. आमचा विक्की, आमचा बाब्या, हा आमचा ओमकार तिकडे एक किल्ला बनवत होता. हा अरे तू पण आहे, तू काय बनवला सांग? तू नरकासुराचं काय बनवलास?
मान.
मान बनवला. ते मान आहेच नाही नरकासुरात, बघ मान दिसते. मग तू मान कशी बनवलास? हा कसं आहे नरकासूर? थांब ते, थांब ती ऍक्शन मारते ना. हा हा कसं आहे नरकासूर? ऍक्शन कर, ऍक्शन कर आता की असा मोठा असा कर, मोठा आहे. हा गौरी तू सांग, लय मोठा आहे. हा हा म्हण हॅपी दिवाळी, म्हण हॅपी दिवाळी. अरे हा हा दादा पण हा हा ठीक आहे. आपण आता जवाहर चौकाकडे निघालो आहोत. त्याच दिवशी म्हणजे दिवाळीच्या आदल्या दिवशी तिथे आपल्या जवाहर चौकामध्ये नरकासुराच्या स्पर्धा असतात, परंतु यावर्षी स्पर्धा भरवल्या नाहीत. तर आपण जाऊन पाहूया तिथे आता काय कंडिशन आहे, जवाहर चौक कसा आहे.
काळो काय
पाहताय काळोख आहे पूर्ण जवाहर चौकामध्ये, लाईट सुद्धा नाही आहे जवाहर चौकात. कारण इथेच याच दिवशी दिवाळीच्या आदल्या दिवशी इथे प्रचंड अशी गर्दी असते. पाहताय आता नुसते लाईट पण नाही आहे जवाहर चौकामध्ये.
आता ते ब्रिज केलाय नवीन.
आपल्या जवाहर चौकातला ब्रिज आहे, काम चालू आहे, अजून पूर्ण झालं नाही, अजून कलर काम वगैरे बाकी आहे. हे ब्रिजचं रेलिंग वगैरे तयार झालेलं आहे.
कुठे आहे आपल्याला?
हो विनय शेठ, दुकान आवरायला घेतलास की काय? हां हां, शुभ दीपावली.
अरे नमस्कार साहेब, दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
हां हां, अरे अरे आमचे नांदसकर साहेब पण आहेत.
नमस्कार साहेब, thank you.
<laughs> Thank you. शुभ दीपावली.
Thank you.
आपल्या स्पर्धा नाहीत पण सगळं रिकामी वाटते ना जवाहर चौक. दरवर्षी तिथे मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा असतात, परंतु आज ह्या वर्षी नाही भरवले आहेत, त्यामुळे जवाहर चौक पूर्ण खाली आणि रिकामी आणि पूर्ण काळोखात आहे आता जवाहर चौक.
नाही 12 वाजता आहे ना,
नरकासूर येणार आहे?
हो येणार आहे कासरवाडीचा आणि चव्हाट्याचा दोघांचे येणार आहे.
कुठला येणार? चौड्या नरकासूर आहे, ते कुठे बनवत आहेत?
होय, इथेच बनवतात बघ मंचेकरांचे इथे.
होय ना. चल विनय शेठ येऊ काय?
ये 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 चला.
हां हां हां.
चला आता. तर आता आपण चाललो आहोत ते चव्हाट्याचा जो नरकासूर आहे, त्यांनी सुद्धा नरकासूर बनवत आहेत, ते आता जाऊन पाहूया. नेहमीचप्रमाणे आपल्यासोबत विघ्नेश आहे. आज विघ्नेशच्या हातात गाडी दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता उद्या दीपावली, त्यामुळे इकडे साफसफाई चालू आहे. असं सावकाश सावकाश. कुठे बनवतात बघूया नरकासूर. नरकासूर कुठे बनवत आहेत? <laughs>
हा बघा, उचलतो ना मग.
आपण आता इथे आलेलो आहोत, जवाहर चौकामध्येच आहोत. ते चव्हाट्याच्या बाजूला शिवाजी पुतळ्याच्या पाठीमागे. हा बघा नरकासूर झोपला आहे, <laughs> तयार झालेला आहे.
जरा उचलूया.
अरे वा, छान बनवला आहे.
लपडा झाला.
बघताय, खूप सुंदर नरकासूर बनवला आहे.
पडलात ते. हे लूज लागली होती.
मिशा वगैरे भारी बनवले आहेत.
जरा वेगळा काहीतरी.
<laughs>
Hi guys. Hi. Hi.
हाय का?
हाय. हा आमचा
दात बघूया, दात बघा, दात भारी बनवले आहेत.
हा
दात,
तो असा तो
2025
मिशी, नारळाच्या किशीपासून, आणि मान सुद्धा हलवतो बघा.
मान पण आला होता असा.
2025 आहे. 2025 आमचा नरकासूर.
हम्म,
आता घरातलं हे कुठे गेलं? छान केलाय.
छान केलाय, जबरदस्त.
आवडला का तुम्हाला?
मग
हे पडला.
पडू दे, पडू दे, झोपू दे आता, झोपू दे.
चौकात झोपवा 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 झोपवा. आता डायरेक्ट
एका दिवसात बनवलाय की हा?
थोड्या वेळाने
एका दिवसात. कलाकार मंडळी कुठे आहेत? तुम्ही जेवायला गेलेत काय?
जेवायसाठी जेवायला गेलेले.
जेवण.
आज स्पर्धा नाही, त्यामुळे संपूर्ण हे इथलं वातावरण आहे जवाहर चौकाच्या बाजूचं किंवा जवाहर चौकातलं पूर्ण शांत वातावरण आहे. थोड्याच वेळात इथे ढोल वाजतील ते ह्या नरकासुरासाठी. आता नरकासूर पण पाहत आहात, त्याची मिरवणूक निघेल. जवाहर चौकातूनच निघेल ना? जवाहर चौकातून मिरवणूक काढली जाईल आणि त्यानंतर दहन कुठे करता? जवाहर चौकाकडे.
चव्हाट्याच्या बाजूला.
हां हां, खूप छान.
हाय.
हा, हे आपली शुभ दीपावली म्हण.
शुभ दीपावली.
चला दादा येऊ. चला, आपल्याला 3 नरकासूर पाहायला मिळालेले आहेत आणि आता दहन जो होणार आहे तो आपला नरकासूर आहे, त्याचा आपण दहन आपण या व्हिडिओमध्ये शूट करणार आहोत. तसंच सातिया बंगलवाडी शक्य झालं तर त्याची मिरवणूक आपल्याला पाहायला मिळेल. चला येतो, चला शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
नरकासूर आता गाडीवर आरूढ झालेला आहे. आता थोड्याच वेळात आता आपली मिरवणूक निघणार आहे नरकासुराची आणि त्यानंतर वरती डेपोवर तिकडे दहन केलं जाणार आहे.
नरकासुराची मिरवणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता ह्या स्पॉटवर आणल्यावर इथे दहन केलं जाईल नरकासुराचं. हा, आता 12 वाजून गेलेले आहेत. आता दुसरा दिवस लागलेला आहे. तर आता नरकासुराचं दहन केलं जात आहे. आता 12 वाजून जवळजवळ 12:30 वाजलेले आहे.
मित्रांनो, आमच्या नरकासुराचं इथे दहन होतोय आणि तिकडे साथिया ग्रुपचा जो नरकासूर आहे त्याची मिरवणुकीला सुरुवात होते. जाऊन पाहूया. तर साथिया ग्रुपचा जो नरकासूर आहे त्याची आता इथे मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, साथिया ग्रुपची जी मिरवणूक आहे ती जवळजवळ नाही म्हटलं तरी 1-2 तासाची मिरवणूक असणार आहे, कारण डेपोपासून अंतर जवळजवळ 1.5 किलोमीटरचं अंतर आहे. त्यांच्या जे दहन करण्याचं ठिकाण आहे ते ठिकाण जवळजवळ इथून 1.5 किलोमीटर अंतरावर आहे, त्यामुळे बराच वेळ जाईल. त्यामुळे आपण तिथेच आता व्हिडिओ थांबवतोय. एकदा शेवटला आपला जे नरकासूर आहे त्याचं दहन आपण पाहूया आणि व्हिडिओ आपण थांबवूया. तर आपल्या नरकासुराचं दहन चालू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि सर्व आपल्या दर्शकांना तसेच परिवारातील सर्व सदस्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. बाटली लांब पकड, बाटली लांब, तोंडावर टाक.
ह्याच्यावर टाक, ह्याच्या तोंडावर टाक.
बाटली लांब पकड.
हे थांबे
कोण आहे मध्ये?
मीडियावाले लय आले, मीडियावाले लय आले.